आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी.
लातूर ते रेणापूर रस्त्यावर वाहन अडवून जबरदस्तीने त्यांच्याकडील सोन्याचे दागिने चोरून नेल्याच्या दोन घटना गेल्या काही दिवसामध्ये घडल्या होत्या. याप्रकरणी पोलिसांनी तिघांच्या मुसक्या आवळल्या आहेत. तसेच आरोपींकडून सहा लाख शहात्तर हजार रुपये किमतीचे नऊ तोळे चार ग्रॅम सोन्याचे दागिने जप्त करण्यात आले आहेत. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार पोलीस ठाणे रेणापूर हद्दीमध्ये लातूर ते रेणापूर रोडने जाणाऱ्या रोडवरील बोरवटी गावाजवळ अज्ञात आरोपींनी कारमधून जाणाऱ्या दाम्पत्यांना अडवून त्यांना धमकी व धाक दाखवून जबरदस्तीने त्यांच्याकडील सोन्याचे दागिने चोरून नेल्याच्या दोन घटना घडल्या होत्या. याप्रकरणी पोलीस ठाणे रेणापूर येथे भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीस चे कलम तीनशे नऊ चार, तीनशे एक्कावन्न दोन, तीनशे एक्कावन्न तीन, तीन पाच व तीनशे ब्याण्णव बत्तीस भारतीय दंड विधान प्रमाणे दोन गुन्हे दाखल झाले होते. पोलिसांनी सखोल तपास केला असता शुक्रवार दिनांक सतरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी राहते येथून आरोपींना ताब्यात घेण्यात आले आहे. त्याचबरोबर त्यांनी चोरलेले नऊ तोळे चार ग्रॅम वजनाचे सहा लाख शहात्तर हजार रुपये किमतीचे दागिने जप्त करण्यात आले आहेत. अमोल सुभाष राठोड वय सत्तावीस वर्षे, अभय उर्फ राहुल संतोष चव्हाण वय एकवीस वर्षे आणि कृष्णा राजूभाऊ ढमाले वय पंचवीस वर्षे असे अटक करण्यात आलेल्या आरोपींची नावे आहेत. सदरची कारवाई वरिष्ठांच्या व स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक संजीवन मिरकले यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक संजय भोसले, पोलीस अंमलदार सूर्यकांत कलमे, योगेश गायकवाड, राजेश कंचे, तुळशीराम बरुरे, प्रदीप चोपणे यांनी केली आहे.